नमस्कार मित्रांनो, आपल्या राज्यघटनेच्या विषयाच्या अंतर्गत प्रत्येक परीक्षेला आयोग पूर्व परीक्षेमध्ये किमान एक तरी प्रश्न राज्यसेवेला, कंबाईनला हा विषय सूचीवर विचारतो. विषय सूची आहेतच बारा, पेजच आहे एक, पण एवढा सुद्धा अनेक वेळा हातून जायची अनेक वेळेला शक्यता असते. तोही मार्क आपला जाऊ नये या पॉईंट ऑफ बारा परिशिष्ट अगदी सहज सोप्या पद्धतीने लक्षात ठेवा, ज्यामुळे एक मार्क आपला कन्फर्म होईल आहे. बारा परिशिष्ट आहेत. पहिलं परिशिष्ट आहे संघ, राज्यक्षेत्र यांचं नाव, सीमारेषा इत्यादी बद्दलचा हा घटक आहे पहिल्या परिशिष्टामध्ये. दुसऱ्या परिशिष्टामध्ये या संघाला चालवणारी जी प्रमुख पदावरची लोक आहेत, राष्ट्रपती, प्रधानमंत्री किंवा संबंधित लोकसभा, राज्यसभा अध्यक्ष, उपसभा उपसभापती या सगळ्या पदावरची लोक किंवा न्यायाधीश, हे सगळे जे प्रमुख लोक आहेत देशाला चालवणारी, ह्या सगळ्यांची वेतन सॅलरीज आहे जी परिशिष्ट सेकंडमध्ये आहे. त्यानंतर या सगळ्यांना शपथ द्यावी लागते, म्हणून परिशिष्ट तीन मध्ये शपथ दिलेली आहे. कारण लोक पैसे आले की बिघडायची शक्यता जास्त असते, म्हणून यांना शपथ दिलेली आहे प्रामाणिकपणे काम करण्याची. यामध्ये जसं की प्रधानमंत्री असतील, मंत्री असतील, त्यानंतर आमदार असतील, खासदार असतील, ह्या सगळ्या लोकांची शपथ ही परिशिष्ट तीन मध्ये आहे. सेकंडनुसार पगार घ्या आणि थर्डनुसार शपथ घ्या, प्रामाणिक काम करण्याची आहे आणि मग काम करा ते संपूर्ण देशासाठीच. याप्रमाणे परिशिष्ट तीन मध्ये शपथ दिलेली आहे. परिशिष्ट चार मध्ये राज्यसभेतलं प्रतिनिधित्व आहे राज्याचं. प्रत्येक राज्यातून राज्यसभेवर एक किमान सदस्य निवडून जात असतात, त्याचं प्रपोर्शन जे आहे ते परिशिष्ट चार मध्ये सांगितलेलं आहे. जसं की महाराष्ट्रातून एकोणीस सदस्य राज्यसभेवर जातात, हे परिशिष्ट चार मध्ये नमूद आहे. असं प्रत्येक राज्याबद्दल आहे. हे परिशिष्ट चार. परिशिष्ट पाच SCHEDULE एरिया आणि SCHEDULE ट्राइब्स, हे ट्राईब म्हणजे जमाती म्हणजेच आदिवासींबद्दलचा पार्ट आहे. पण परिशिष्ट पाच प्रमाणे देशातले एकूण दहा राज्य येतात, दहाच राज्य येतात. ते कोणते दहा राज्य आहेत? आता नवीन राज्य तयार झालेलं लेटेस्ट आहे तेलंगणा. खालून लक्षात ठेवा, तेलंगणा. तेलंगणा कुठून तयार झाला? आंध्रातून. आंध्राच्या डोक्यावर काय? महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाजूला गुजरात, गुजरातच्या वर राजस्थान. हे पाच राज्य लक्षात ठेवा, तेलंगणा, आंध्रा, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, पाच. त्यानंतर मध्य प्रदेश सेंटरला सर्वाधिक लोकसंख्या आदिवासीची असलेलं राज्य मध्य प्रदेश. मध्य प्रदेशच्या बाजूला छत्तीसगड जे मध्य प्रदेश म्हणून निघालेलं आहे, झारखंड आणि ओडिसा. मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओडिसा मधले चार, ते पाच आणि चार नऊ राज्य आणि दहावा हिमाचल प्रदेश. सर्वात डोक्यावर लक्षात ठेवायची. परिशिष्ट पाच मध्ये हे दहा राज्य आहेत.
त्यांच्याबद्दल ही तरतूद आहे. तर परिशिष्ट सहा मध्ये चारच राज्य आहेत. तिथं पण परिशिष्ट सहा मध्ये SCHEDULE एरिया व SCHEDULE ट्राईब्स बद्दलच आहे, पण त्याच्यामध्ये आसाम, त्रिपुरा, मेघालय आणि मिझोराम चार राज्य आहेत. Assam A, Tripura T, Meghalaya, Mizoram double M, A T M, A T M square आपण ह्याचा पासवर्ड केलेला आहे, तो लक्षात ठेवा. एटीएम स्क्वेअर असं एटीएम आहे ज्या एटीएम मध्ये मणिपूर पूर्वोत्तर भारतातलं एम पासूनचे तीन राज्य मणिपूर, मेघालय, मिझोराम यातला मणिपूर मणी येत नाही, कारण ह्या एटीएम मध्ये मणी नाही असं असलेलं राज्य म्हणून त्याला मेघालय, मिझोराम हे दोन लक्षात ठेवायचे आणि आसाम, त्रिपुरा. एटीएम स्क्वेअर परिशिष्ट सहा चं पासवर्ड एटीएम स्क्वेअर, एटीएम मध्ये मणी मणिपूर येत नाही. परिशिष्ट सातवा विषय सूची, संघसूची, राज्यसूची, समवर्ती सूची याबद्दलचा पाठ. परिशिष्ट आठवा भाषा, जे ऑल भाषाबद्दलचा प्रत्येक स्टेटची भाषा जे नमूद केलेली आहे, मान्यता दिलेली आहे, अशा बावीस भा बावीस भाषांबद्दलचा परिशिष्ट आठ. परिशिष्ट नऊ संपत्ती, प्रॉपर्टी, मालमत्ता इत्यादी बद्दलचा आहे, जे संपादन करायचा अधिकार आहे परिशिष्ट नऊला त्याबद्दलचा घटक आहे. मूळ घटनेनुसार आठच परिशिष्ट होते, हे नवं परिशिष्ट आपण जोडलेलं आहे. इथून सगळे परिशिष्ट आपण जोडलेले आहेत. नवं परिशिष्ट जोडलेलं पहिल्या अमेंडमेंटनी एकोणीसशे एकावन्न मध्येच. दहावं परिशिष्ट आहे पक्षांतरबंदी कायदा. पक्षांतरबंदी कायद्याबद्दलचे, पक्षांतर कोणी केला असेल या माध्यमातून तर अपात्र ठरवण्याबद्दलचे घटकही या माध्यमातून आपल्याला इथं बघावे लागतात. अकरावं परिशिष्ट आहे पंचायत बद्दल, बारावं परिशिष्ट आहे नगरपालिकाबद्दल. या माध्यमातून बारा परिशिष्ट आपल्या लक्षात ठेवता आले पाहिजे आहे. संघ व राज्य क्षेत्र, त्याला चालवणाऱ्या लोकांनी अगोदर पैसे घ्यावं, प्रामाणिक काम करावं म्हणून शपथ, त्यानंतर काम कुठं करायचं राज्याचं म्हणून राज्यसभेतलं प्रतिनिधित्व कुणाचं करायचं, ट्रायबलचं काम राहिलेलं आहे, काम झालं नाही ट्रायबलचं म्हणून परिशिष्ट पाच आणि सहा ट्रायबलसाठी, दहा राज्य, चार राज्य, पाच आणि सहा. सातवा काम काय करायचं आहे विषय सूची. आता विषय सूचीनुसार संघाने राज्याने काम करावं, त्यानुसार <clears throat> आता सात सातव्या सहाव्या अंतर्गत हा घटक जो ट्रायबल बद्दलचा होता सातव्यामध्ये विषय सूची करून घेतली. आता ट्रायबलची भाषा शिका म्हणून आठव्यामध्ये भाषा, कारण ट्रायबलची भाषा वेगळी आहे. भाषा शिकली की मग काम करायला जमीन लागते म्हणून जमीन संपादन करून घ्या. संपादन करून घेतली की मग लोक गैरव्यवहार करायला लागतात, म्हणजेच पक्ष बदलायला लागतात, कारण प्रॉपर्टी आली की मग पक्षांतर बंदी कायद्यानुसार दहाव्यानुसार काढून टाका. आणि एक बार पक्षांतर झालं की आमदारकी खासदारकी जाते, मग गावात जा, पंचायत निवडणूक लढवा, जमलं तर नगरपालिकेपर्यंत प्रयत्न करा. हा त्याचा दोन पार्ट. बारा बाराच्या बारा एका शब्दात लक्षात ठेवा. संघराज्य क्षेत्राचं नाव, वेतन भत्ते, शपथ, राज्यसभेतलं प्रतिनिधित्व, SCHEDULE एरिया, SCHEDULE ट्राईब्स बद्दल पाचवा, सहावा, दहा राज्य, चार राज्य.
हे सहा पर्यंत. आणि त्यानंतर सातवा विषय सूची, आठवा भाषा, नववा संपत्ती संपादन करा जमीन वगैरे, दहावा पक्षांतर, अकरावा पंचायत आणि बारावा नगरपालिका. हे विसरू नका. एक मार्क शंभर टक्के या माध्यमातून अगदी युपीएससी प्रीला सुद्धा लास्ट इयरला प्रश्न येऊन गेलेला आहे, आपल्याला येईल, याच्यावर खास लक्ष ठेवा. Thank you.